माझ्या घरावर पोलीस पाठवले. पहाटच्या वेळी माझे शहाऐंशी वर्षाचे आई, वडील, बायको, लेकरं झोपेतच होते आणि घरात पोलिसांनी घुसून झाडाझडती घेतली, फ्रीजसुद्धा सोडले नाही असा दावा करणाऱ्या आमदार संतोष बांगर यांनी थेट पोलिसांवर दुसऱ्याच्या सांगण्यावरून मला त्रास देण्यासाठी पोलिसांनी माझ्या परिवाराचे खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला असा आरोप करत थेट गृहखात्यावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केला आहे.
की आज तुमच्या भावाच्या घरावरती त्यांनी शंभर पोलीसवाले पाठवले. किती? शंभर पोलीसवाले. सकाळी सहा वाजता धडा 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 पोलीसवाल्यांनी घराचा दरवाजा वाजवला आणि शंभर पोलीसवाले, तुम्हाला सांगतो, लेडीज आणि जेंट्स चपला सकट माझ्या घरामध्ये आले. अरे मी सुद्धा आमदार आहे, मी सुद्धा आमदार आहे. आणि ज्या आमदाराच्या घरामध्ये जर तुम्ही असे पोलीसवाले जर तुम्ही पाठवत असाल तर सर्वसामान्याची काय परिस्थिती राहील माहिती?
अ, पहिला मुद्दा जे आहे की आम्ही अ, लोकप्रतिनिधी जे त्यांचे जे न्यूज वगैरे पाहिलेली आहे त्यामध्ये आम्हाला कळालेलं होतं की शंभर पथक त्या ठिकाणी गेलेले होते, परंतु अ, सदर ठिकाणी आमचं कोणतंही पथक गेलेलं नव्हतं. पहिला मुद्दा. अ, त्यानंतर दुसरा पार्ट जे आहे की नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने ही निवडणूक भयमुक्त आणि निपक्षपणे होण्याकरिता जे काही आमच्या अभिलेखी जे गुन्हेगार आहेत तसेच त्याची ज्याची राजकीय पार्श्वभूमी आहे अशा लोक सात आठ लोकांवर आम्ही आम्ही त्याच्या घरझडत्या घेतलेल्या होत्या. मग अ, त्या अनुषंगाने जे घरझडती घेतलेली होते तिथं कोणतेही लोकप्रतिनिधी जे आमदार वगैरे कोणी त्या ठिकाणी नव्हते, उपस्थित त्या ठिकाणी नव्हते. हे आमच्या स्ट्रेंथचा जर एकूण आमच्या पोलीस स्टेशनची संख्या जरी पाहिलं तर माझ्याकडे आता कार्यरत मनुष्य जे संख्या आहे ते सदुसष्ट लोक आहेत एकूण, म्हणजे ते शंभर लोकांचा काही प्रश्न येत नाही त्या ठिकाणी. Okay, thank you. नाही, मी पहिलंच सांगितलेलं आहे की त्या ठिकाणी कोणतंही पथक आमचं गेलेलं नव्हतं शहर पोलीस स्टेशनचं.